नाही होत, पोरं सर्व मुंबईला, आता आमचं काय होतंय काम?
बाबा तुम्ही तुम्ही का बंद केली शेती?
हा काय ते डुकरा वगैरे खातात.
माकडा
कोण जित्राबा करत नाही, करत नाही ना सर्व कोण संसार तर तेव्हा गावात शिरले आता.
जो आहे ना करावा हरूशा वाटतं, पण माकडा रा हे डुकरा ठेवीत.
आयुष्यामध्ये एक दुसरं एक वादळ आलेलं म्हणजे ते सायक्लोन. या तीन महिने जे लोक शहरामध्ये नोकरी आहेत, सेटल झालेले आहेत गावी, जे न नोकरी न करता काही धंद्यामध्ये मलकांड. पूर्वी आम्ही इथे मलकांड ब बोलायचो. इथे पूर्वी बहुतांश लोकांची शेती असायची, पण आता शेती ब लोकांनी करणं सोडून दिलेलं आहे. बहुतेक लोक शहरामध्ये मायग्रेट झालेले आहेत. त्या कारणाने लोकांनी शेती बंद केलेली आहे. शेती बंद करण्यामागचे भ भर भरपूर सारे कारणं आहेत. या शेतीमधून जे उत्पन्न व्हायचं ते फॅमिलीला वर्षभर पुरायचं नाही आणि जे शेती करण्यासाठी लोकांना जवळजवळ तीन महिने जे लोक शहरामध्ये नोकरीधंद्यासाठी गेलेले असायचे त्यांना तीन महिने तरी ॲटलिस्ट तीन महिना सुट्टी काढून शेतीसाठी यावं लागायचं आणि जे उत्पन्न शेतीमधून निघायचं ते ते वर्षभर पुरायचं नाही. या कारणाने बहुतांश लोकांनी शेती बंद केलेली आहे आणि शहरामध्ये ते मायग्रेट झालेले आहेत. बघितलं तर हे बघा, इकडे पूर्वी पू लोकांची शेती असायची, आता ती शेतीचे रूपांतर या गव गवतामध्ये झालेले आहे, झाडाझुडपांमध्ये झालेले आहेत. लोकांकडे काही ऑप्शन नाही नसल्याकारणाने लोकांनी शेती करणं सोडून दिलेले आहे. बहु बघा बहुतांश घरं बघितलं तर हे घर आहे ते पण बंद आहे, समोर एक घर आहे तेही बंद आहे. बघा इकडे पण काही घरं आहेत ते पण बंद आहेत. लोक आहेत सेटल झालेले आहेत गावी, जे न नोकरी न करता काही धंद्यामध्ये रुजू झालेले आहेत, त्यांनी जम्प केलेलं आहे. अशी लोकं सेटल झालेले आहेत इकडे. पण नाईंटी पर्सेंट लोकं तरी शहरामध्ये त्यांनी मायग्रेट केलेलं आहे. चला बघूया आणखी काही आहे. कोरोनाचं संकट तर आलेलं देशभरामध्ये, पूर्ण जगामध्ये कोरोनाचं संकट आलेलं, पण या संकटाबरोबर आम्हा कोकणी माणसांच्या आयुष्यामध्ये एक दुसरं एक वादळ आलेलं म्हणजे ते सायक्लोन. या सायक्लोनमध्ये पूर्ण कोकणी माणसाचा म्हणजे हा जो आमचा पट्टा आहे पूर्ण तो उद्ध्वस्त होऊन गेलेला. लोकांची जी झाडं होती, माडं होती, काजू आंब्याची झाडं होती, ती सर्व या वादळामध्ये सर्व जमीनोद्ध्वस्त झालेली होती. त्या कारणाने जे रानामध्ये जे माकडं होते, अन्य जनावरं होते, त्यांना जे खाण्याचे खाद्य होते ते जवळपास नष्ट झालेले आहेत. आणि जेव्हा आम्ही शेती करतो, आता शेती क करतो तेव्हा शेतीमध्ये जेव्हा पीक तयार होतं तेव्हा ही रानातली जी माकडं वगैरे आहेत, माकडं वानरं, ती हे खाण्यासाठी येतात. त्या कारणाने जेव्हा जेव्हा आम्ही शेती करतो, काही लोकं करायची लॉकडाऊननंतर शेती, पण चोवीस तास त्यांना त्या शेतीसाठी राखण द्यावी लागायची. त्या कारणाने लोकांनी कंटाळून, हे एक दुसरं कारण आहे, लोकांनी शेती का बंद केलेली आहे. माझ्याबरोबर आहेत मिसाळ बाबा आणि गावणूक बाबा. पूर्वी शेती करायची पण आता शेती बंद केलेली आहे बाबा, बरोबर ना?
हो बरोबर आहे. हां.
काय कारण काय त्याचं शेती बंद करायचं?
अरे आता वय जाता नाही होत, पोरं सर्व मुंबईला, आता आमचं काय होतंय काम?
बाबा तुम्ही तुम्ही का बंद केली शेती?
हा काय ते डुकरा वगैरे खातात.
माकडांचा त्रास आहे?
माकडांचा त्रास आहे हो, लय माकडांचा त्रास.
माकडांचा त्रास आहे. करायला आली ना जवळच्या
का माकडं काय येतात आता इकडे?
माकडं काय तर आता खायला आहे राणा, कोण जित्रा करत नाही करत नाही ना सर्व कोण संसार तर तो गावात शिरले आता.
जवळचा जो आहे ना करावा हलूशा वाटतं, पण माकडा रा हे डुकरा ठेवीत नाही, ठेवीत नाही.
त्याचं कारण काय? म्हणजे रानामध्ये जे पहिला असायचं माकड,
काय त्याला खायला मिळतं ना, ते आता नाही मिळत तिकडं.
काय कारण काय? म्हणजे मध्ये आपलं कोकणामध्ये लॉकडाऊन बरोबर एक संकट आलेलं, सायक्लोन म्हणजे वादळ आलेलं. हे वादळ त्याचं मुख्य काय कारण आहे का?
असं काय नाही मला वाटत, पण ते त्यांना आता काय खायला तरी मिळायला पाहिजे ना. आपलं काय संसार करता काय मिळतं थोडासा शेजारच्या घरा शेजारी लावतात ना फळ झाडं तवशी बिवशी.
बरोबर आहे. ओके, बरोबर आहे. बघा, तर बाबांनी पण सांगितलेलं, मी मा- माझ्या व्हिडिओमध्ये आधी तुम्हाला सांगितलेलं की अ, लोकांनी शेती का सोडून दिलेली आहे.